प्रकाशाचं अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होतं त्या कणांना काय म्हटलं जातं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रकाशाचं अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होतं त्यांना आपण काय म्हणतो मित्रांनो? फोटॉन असे म्हणतो. ऑप्शन क्रमांक 3 फोटॉन असं म्हटलं जातं. आलं लक्षात? प्रकाशाचं अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे तयार होतं त्या कणांना फोटॉन म्हणतो. वनस्पती प्रकाशाच्या सानिध्यामध्ये फोटॉन या ठिकाणी बघा अन्न तयार करतात बघा. आणि प्रकाश सजीवांचे अस्तित्व टिकून आहे बघा. प्रकाशामुळेच काय बघा सजीवांचं अस्तित्व टिकून आहे. या ठिकाणी बघा इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन आलं तर इलेक्ट्रॉन असा लिहिलं जातं बघा, ई त्याच्यावर मायनस, त्याच्यानंतर प्रोटॉन, प्रोटॉन कसा लिहिला जातो मित्रांनो? तर P+ हा प्रोटॉन लिहिला जातो. आणि न्यूट्रॉन, न्यूट्रॉनला फक्त N लिहिलं जातं बघा. लक्षात ठेवायचं आहे, अणूच्या केंद्रकामध्ये काय असतो? न्यूट्रॉन असतो बघा अणूच्या. पुढचा प्रश्न आहे बघा, ताऱ्यांच्या लुकलुकण्याचं कारण कोणतं आहे? बघा तारे लुकलुकतेत याचं कारण काय विचारलं बघा. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा वायुमंडळामध्ये वायूचा बदलता अपवर्तनांक, याचं करेक्ट आन्सर आहे पहा. हे पण आपल्या लक्षात ठेवायचं आहे पहा. पुढचा प्रश्न जर पाहिला याचं स्पष्टीकरण बघा, प्रकाश एका माध्यमामधून दुसऱ्या माध्यमामध्ये जाताना म्हणजे वायूमधून द्रवाकडे दिशा बदलतो त्यालाच प्रकाशाचं अपवर्तन म्हणतात. यामुळे बघा तारे लुकलुकताना आपल्याला पाहायला मिळतात. ध्वनीचं प्रसारण कशातून होत नाही? बघा जे काही ध्वनी असते याचं जे काही प्रसारण आहे कशामधून होत नाही? तर निर्वात पोकळीमधून या ठिकाणी होत नाही पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, वटवाघूळ अंधारामध्ये उडू शकतात याचं कारण विचारलंय. तर बघा त्यांनी निर्माण केलेल्या जे काही ध्वनी लहरी असतात त्यांना मार्गदर्शक ठरत असतात बघा. ते ध्वनी लहरी निर्माण करतात त्यामुळे ते कुठं पण धडकत नाही, त्यांना जे काही रिफ्लेक्शन होतं त्यानुसार बघा ते उडत असतात बघा. वटवाघूळ बघा निशाचर प्राणी हे फक्त रात्री बाहेर पडतात आणि भ्रमण करताना आवाज करत आणि ध्वनी लहरीच्या दिशेने प्रवास करतात. ध्वनी लहरीमुळे बघा त्यांना मार्गामध्ये कोणता अडथळा आहे हे लगेच समजतं बघा. वटवाघूळ बघा 2000 ते 1 लाख HZ म्हणजे हर्ट्सपर्यंतचा आवाज या ठिकाणी ऐकू शकतात. पुढचा प्रश्न बघा, ध्वनीचा सर्वसाधारण हवेमधील वेग किती असतो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न सुद्धा 10 पेक्षा जास्त वेळेस रिपीट झालेला आहे. याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो 344 मीटर प्रति सेकंद. लक्षात ठेवायचं बघा, 344 मीटर प्रति सेकंद इतकं वेग असतो पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, ध्वनी ऊर्जेचं प्रसारण टिंबटिंब तरंगामार्फत होतं. तर ध्वनी ऊर्जेचं जे काही प्रसारण आहे मित्रांनो हे अनुतरंग, ऑप्शन क्रमांक 1 अनुतरंगामार्फत होतं बघा. जेव्हा माध्यमामधील कणांची हालचाल विक्षोभाच्या समांतर दिशेने होते, म्हणजेच माध्यमामधील कण एका ठिकाणामधून दुसऱ्या ठिकाणी जात नसून फक्त मध्यस्थितीच्या पुढे आणि मागे आंदोलित होत असतात, त्यांना बघा अनुतरंग असे म्हणतात. बघा काय पुन्हा सांगतो, जेव्हा माध्यमामधील कणांची हालचाल विक्षोभाच्या समांतर दिशेने होते, म्हणजेच माध्यमामधील कण एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी जात नसून फक्त मध्यस्थितीच्या पुढे आणि मागे आंदोलित होत असतात, त्याला अनुतरंग असे म्हणतात. बघा याची व्याख्या ही आणि ध्वनी हे अनुतरंगाचं काय बघा उदाहरण आहे मित्रांनो. पुढीलपैकी कोणत्या कारणामुळे ध्वनी निर्माण होतो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न लातूर पोलीसला विचारला होता 2017मध्ये. तर माध्यमामधील जे काही कण आहे मित्रांनो त्या कंपनामुळे, लक्षात ठेवायचं आहे, माध्यमामधील कणांच्या कंपनामुळे काय होतं बघा ध्वनी निर्माण होतो. ध्वनी लहरी बघा कंपनामधून तयार होत असतात. ध्वनी लहरी वाहण्याच्या माध्यमासाठी जे काही ध्वनी लहरी मित्रांनो ते वाहण्यासाठी माध्यमाची काय असते बघा आवश्यकता असते. पुढचा प्रश्न काय बघा, आवाजाची टिंबटिंब डेसिबल ही अधिकतम पातळी मनुष्य सहन करू शकतो. तर बघा 85 डेसिबलपर्यंत बघा या ठिकाणी मनुष्य सहन करू शकतो. बघा आवाज किंवा ध्वनीची जी काही तीव्रता आहे मित्रांनो ती डेसिबल म्हणजे dB मध्ये मोजली जाते. हे काय बघा त्याचं एकक आहे. 85 डेसिबलपेक्षा अधिकचा आवाज दीर्घकाळ राहिल्यास व्यक्तीला बघा अनेक समस्या उद्भवतात. ध्वनीचा वेग हा हवेपेक्षा पाण्यामध्ये कसा असतो? तर खूपच अधिक असतो मित्रांनो, लक्षात ठेवायचं, खूपच अधिक असतो, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं. बघा विरळ पुढचा प्रश्न काय बघा, नारायण मूर्ती हे कोणत्या कंपनीचे संस्थापक आहेत? आपल्याला विचारलंय नारायण मूर्ती. मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इन्फोसिस. लक्षात ठेवा, इन्फोसिस या कंपनीचे संस्थापक आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, दर्गा अजमेर शरीफ कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणता? दर्गा अजमेर शरीफ. तर मित्रांनो हे राजस्थान राज्यामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे, दर्गा अजमेर शरीफ हे राजस्थान राज्यामध्ये आहे. भारतामध्ये सर्वप्रथम लोक आयुक्त ही जी काही संस्था आहे ही कोणत्या ठिकाणी अस्तित्वामध्ये आली? भारतात सर्वप्रथम लोक आयुक्त ही संस्था कोणत्या ठिकाणी अस्तित्वामध्ये आली? बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, ही आपल्या महाराष्ट्रामध्येच अस्तित्वामध्ये आलेली आहे. नेक्स्ट बघा, इंडियन मिलिटरी अकॅडमी टिंबटिंब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. इंडियन मिलिटरी अकॅडमी विचारलंय, त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी डेहराडूनमध्ये पहा आपल्याला इंडियन मिलिटरी अकॅडमी आपल्याला पाहायला मिळते. पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो NDA यालाच आपण म्हणतो बघा national defence academy, Maharashtra police academy Nashik जिल्ह्यामध्ये पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी बघा, मराठी भाषेमधील ळ या वर्णाचं वैशिष्ट्य कोणतं आहे? मराठी भाषेमध्ये जो का ळ वर्ण आहे मित्रांनो, या ळ वर्णाचं वैशिष्ट्य कोणतं आहे? त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हा काय बघा स्वतंत्र वर्ण आहे. लक्षात ठेवायचं, ळ हा वर्ण स्वतंत्र वर्ण आहे. पुढचा प्रश्न बघा, अप्पलपोटा म्हणजे काय? काय प्रश्न आहे? अप्पलपोटा म्हणजे काय? स्वतःचा फायदा करणे, यालाच म्हणतो आपण अप्पलपोटा. पुढचा प्रश्न बघा, साऱ्यांनी मनसोक्त हसावे यातील आपल्याला प्रयोग ओळखायचे. बघा साऱ्यांनी मनसोक्त हसावे यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे मित्रांनो. चला ओळखा पटकन. त्याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, यामध्ये बघा भावे प्रयोग आहे. लक्षात ठेवायचं आहे भावे प्रयोग आहे. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा. अशाच प्रकारचे तुम्हाला पोलीस भरतीसाठी उपयुक्त प्रश्नपत्रिका मिळणार आहेत, त्यामुळे लगेच बेल आयकॉन ऑन करा, लाईक करून ठेवा आणि व्हिडिओ सेव्हसुद्धा करून ठेवा. पुढील शब्दाचा आपल्याला लिंग ओळखायचं आहे लाहोर.
तर लाहोर हे कोणत्या प्रकारचा लिंग आहे आपल्याला या ठिकाणी ओळखायला लावलं आहे. याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी बघा नपुसकलिंगी बघा ते लाहोर. आलं लक्षात. कमळ शब्दाला समानार्थी नसलेला शब्द या ठिकाणी विचारलेला आहे. तर बघा कमळ या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक सी वायस. बाकीचे बघा राजीव, अंबोज आणि सरोज हे कमळ शब्दाला समानार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, युद्धाला भिनारा. काय प्रश्न आहे बघा, युद्धाला भिनारा या शब्दसमूहासाठी कोणता शब्द येईल? तर याचं करेक्ट उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी रणभिरू. लक्षात ठेवा, युद्धाला भिनारा याला आपण काय म्हणतो? रणभिरू असं म्हणतो. विभक्तीचे किती प्रकार आहेत? तर मित्रांनो विभक्तीचे किती प्रकार आहेत सांगा पटकन उत्तर. याचं बरोबर उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी विभक्तीचे बघा 8 प्रकार आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे 8 आहे. नेक्स्ट आहे बघा, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो असं विचारलंय. त्याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी वर्ण असं म्हणतो. लक्षात ठेवायचं आहे वर्ण. नेक्स्ट आहे बघा, तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेला याचा आपल्याला अर्थ ओळखायचा आहे. तिन्ही बाजूने पाण्याने वेढलेला याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए द्विकल्प. तिन्ही पण बाजूने पाण्याने वेढलेला याला द्विकल्प असं म्हणतो. भाजीपाला या समास शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. भाजीपाला, तर भाजीपाला काय मित्रांनो? समाहार द्वंद्व आहे, बरोबर, समाहार द्वंद्व आहे भाजीपाला. नेक्स्ट बघा, राजवाडा या सामासिक शब्दाचा विग्रह आपल्याला करायचा आहे. राजवाडा याचा करेक्ट आन्सर आहे बघा राजाचा वाडा. लक्षात ठेवा राजाचा वाडा. मी निबंध लिहिला आहे वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी निबंध लिहिला आहे तर याचा करेक्ट आन्सर आहे बघा पूर्ण वर्तमान काळ. मी निबंध लिहिला आहे या वाक्याचा काळ काय होईल बघा पूर्ण वर्तमान काळ होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, समीर निबंध लिहितो या वाक्यातील क्रियापदे कोणत्या प्रकारचा आहे? समीर निबंध लिहितो या वाक्यात क्रियापदे कोणत्या प्रकारचा आहे? तर सकर्मक क्रियापदे, ऑप्शन क्रमांक ए सकर्मक क्रियापदे बघा समीर निबंध लिहितो कर्म यामध्ये. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. प्रश्नार्थक सर्वनाम त्या ठिकाणी कोण, डायरेक्ट प्रश्न तयार झाला. खालीलपैकी कोणतं नाम हे भाववाचक नाहीये? चांगुलपणा, वात्सल्य, हिमालय, गुलामगिरी. हे बघा चांगुलपणा भाववाचक आहे, वात्सल्य सुद्धा भाववाचक नाम आहे, गुलामगिरी सुद्धा. हिमालय मित्रांनो या ठिकाणी बघा भाववाचक नाम नाहीये. विचाराचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. झाकले माणिक तर म्हणजे काय, साधा पण सद्गुणी मनुष्य हे आपलं याचं उत्तर होईल. पुढील शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे बघा पागोटे. पागोटेचं लिंग होईल मित्रांनो ते पागोटे, त्यामुळे हे नपुसकलिंगी होईल. केवढा मोठा धबधबा हा या वाक्याचा प्रकार या ठिकाणी विचारला आहे. तर मित्रांनो केवढा मोठा धबधबा हा याचा करेक्ट आन्सर होईल बघा ऑप्शन क्रमांक बी. हे काय बघा उद्गारार्थी वाक्य, लक्षात ठेवायचं उद्गारार्थी. पंकज या शब्दाचा काय प्रश्न आहे बघा, पंकज या शब्दाचा प्रचलित असणारा अर्थ काय होईल पंकज? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी कमळ या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर होईल बघा काय होईल कमळ आपलं बरोबर उत्तर होईल. त्यानंतर बघा समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे.
तर बघा सहोदर, समर्पण, अर्णव आणि रेवती. यापैकी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी आपलं बरोबर उत्तर होईल. तो मुलगा खेळत आहे यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर तो मुलगा खेळत आहे हे काय बघा अपूर्ण वर्तमान काळ आहे. खेळण्याची क्रिया या ठिकाणी बघा या ठिकाणी खेळत आहे, चालूच आहे पहा अजून. पुढचा प्रश्न बघा, हापूस हा शब्द कोणत्या भाषेमधून मराठीत आलेला आहे? कोणता? हापूस. तर मित्रांनो हापूस हा जो काही शब्द आहे हा पोर्तुगीज भाषेमधून आपल्या भाषेमध्ये मराठीत आलेला आहे. रस्ता या शब्दाचं अनेक वचन ओळखायला लावलंय, तर काय होईल बघा रस्ते होईल, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट बघा समर्थाचा काय प्रश्न आहे बघा, समर्थाचा या शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. याचं बरोबर उत्तर होईल बघा षष्टी विभक्ती. कोणती? षष्टी. आणि मित्रांनो 100व्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. आणि मित्रांनो आपण जवळजवळ 50 ते 52 ते 53 54 प्रश्न घेतले असतील. 50 पैकी किती प्रश्न बरोबर आले ॲव्हरेज याचं उत्तरसुद्धा खाली टाईप करायचं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर खाली टाईप करा मित्रांनो. पशुपक्षी हा जो काही समास आहे हा आपल्याला यामध्ये कोणता समास आहे हा या ठिकाणी विचारलेला आहे. पशुपक्षी याचं उत्तरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लगेच टाईप करून घ्या. पशुपक्षी यातील आपल्याला समास ओळखायचा आहे. महाराष्ट्र पोलीस यांची नेमणूक आणि कर्तव्य हे कोणत्या अधिनियमामध्ये दिलेले आहेत? तर महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 लक्षात ठेवायचं आपल्याला. तर मित्रांनो गावामधील कायदा सुव्यवस्था राखण्याचं कार्य कोण करत असतं? तर पोलीस पाटील करत असतो. पोलीस पाटील हे गावातील शेवटचं शासकीय पद असतं बघा. कायदा आणि सुव्यवस्था सोबतच महसुलाचा न्याय आणि निवाड्याचं काम सुद्धा पोलीस पाटील करत असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, FIRचा लॉंग फॉर्म काय आहे? तर FIRचा लॉंग फॉर्म आहे बघा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. लक्षात ठेवायचं सगळ्यांना, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. अगला क्वेश्चन पहा, माहितीचा अधिकार कायदा 2005 अन्वये एखाद्याच्या जीविताला कारणीभूत असणारी माहिती किती कालावधीमध्ये देणे बंधनकारक आहे? किती कालावधीमध्ये देणं बंधनकारक आहे? तर 48 तासामध्ये. लक्षात ठेवायचं आपल्याला, 48 तासामध्ये देणं हे बंधनकारक आहे बघा, आलं लक्षात. आणि माहितीचा अधिकार हा कायदा या अंतर्गत एखाद्या व्यक्तीला जीवितास कारणीभूत असणारी माहिती ही 48 तासाच्या आत देणं आवश्यक आहे. आणि अशी माहिती सर्वसाधारण परिस्थितीमध्ये 30 दिवसाच्या आत देणं आवश्यक असतं बघा. माहिती अधिकार कायदा 2005 हा जनतेला माहिती मागण्याचा हक्क प्रदान करतो, बरोबर, माहिती मागण्याचा हक्क प्रदान करतो. आणि या कायद्याचा बहुतांश भाग हा महाराष्ट्र माहिती अधिकार कायदा 2002 मधून घेण्यात आलेला आहे. माहितीचा अधिकार कायदा 2005 नुसार किती दिवसामध्ये माहिती देणं आवश्यक आहे? तर 30 दिवसांमध्ये मित्रांनो, लक्षात ठेवायचं आपल्याला, 30 दिवसामध्ये देणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, 30 दिवसामध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, मकोका हा कायदा कशा संदर्भात आहे? मकोका, तर मित्रांनो हा जो काही कायदा आहे हा संघटित गुन्हेगारी, लक्षात ठेवायचा आपल्याला, संघटित गुन्हेगारी संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये संघटित गुन्हेगारी कायदा म्हणजे मकोका कायदा आहे. हा कायदा संघटित गुन्हेगारीशी संबंधित आहे आणि या अंतर्गत गुन्हेगारांना कडक शिक्षा करण्यात येते आणि तसंच अशा गुन्ह्यातील आरोपांना लवकर जामीन सुद्धा मिळत नाही.
पुढचा प्रश्न आहे बघा, 1988 लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यामधील व्याख्येप्रमाणे लाच म्हणजे काय? तर लाच म्हणजे काय? पैसे घेणे, त्याचबरोबर मौल्यवान वस्तूसुद्धा घेणे, हे दोन लाच म्हणजे याचा अर्थ होतो, बरोबर. आणि मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं या अंतर्गत लाच देणे आणि लाच घेणे दोन्ही पण गुन्हे आहेत बघा. या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारचा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्य करत असतो आणि केंद्र सरकारचं CBI लक्षात ठेवायचं आपल्याला, CBI हा संस्था कार्य करत असते बघा. लाच ही पैशाच्या स्वरूपामध्ये असेल किंवा एखादी मौल्यवान वस्तूच्या स्वरूपात सुद्धा असू शकते, बरोबर. लाच स्वीकारली नाही तर लाच मागणे सुद्धा या ठिकाणी गुन्हाचे बघा. पुढचा प्रश्न आहे, सदोष मनुष्यवधीची भारतीय दंडविधान संहितामधील योग्य कलम कोणतं? सदोष मनुष्यवादाची तर कलम 301 लक्षात ठेवायचं आपल्याला, कलम 301. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर नानवीज या ठिकाणी मित्रांनो हे आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? नानवीज या ठिकाणी. राज्य राखीव पोलीस दल प्रशिक्षण केंद्र नानवीज या ठिकाणी. हे केंद्र पुणे जिल्ह्यामधील दौंड तालुक्यामध्ये बघा. या ठिकाणी जे काही SRPF किंवा राज्य राखीव पोलीस दलाच्या पोलिसांना प्रशिक्षण दिलं जातं बघा. राज्य राखीव पोलीस दलाचं ते एकमेव प्रशिक्षण केंद्र आहे. महाराष्ट्र पोलिसांसाठी 9 ठिकाणी प्रशिक्षण केंद्र आहेत बघा. PSI DYSP यांना प्रशिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक या ठिकाणी सुविधा केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, राज्य राखीव पोलीस दलाच्या गटाच्या प्रभारी अधिकाऱ्याला काय संबोधलं जातं? तर समादेशक असं संबोधलं जातं. लक्षात ठेवायचं आपल्याला, समादेशक. राज्य राखीव पोलीस दलाच्या प्रमुखास समादेशक असं म्हणतात. समादेशक पोलीस महासंचालक दर्जाचे असतात आणि सध्याचे. पुढचा प्रश्न आहे, आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. SRPFची स्थापना दिवस कधी असतो? तर लक्षात ठेवायचा मित्रांनो, 6 मार्चला असतो बघा. स्थापना कधी झाली आहे? 1948मध्ये स्थापना झालेली बघा, 6 मार्च 1948ला, बरोबर. मुख्यालय कुठे बघा? गोरेगाव मुंबई या ठिकाणी SRPFचं मुख्यालय कुठं? गोरेगाव, गोरेगाव मुंबई या ठिकाणी बघा. प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड या ठिकाणी, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, राज्य राखीव पोलीस दलाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? तर पाहिलं आपण आत्ताच, गोरेगाव या ठिकाणी स्थित आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला गोरेगाव. स्थापना पुरंदर या ठिकाणी झालेली आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना कोणत्या साली झाली होती? तर 1948ला झाली होती. लक्षात ठेवायचं आपल्याला, पुरंदर या ठिकाणी 6 मार्च 1948ला, बरोबर. आणि 6 मार्चला SRPF दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. महाराष्ट्र सरकारचं निमलष्करी दल कोणतं आहे? तर SRPF लक्षात ठेवायचं आपल्याला, लक्षात ठेवायचं आपल्याला SRPF. पुढचा प्रश्न आहे बघा, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत सरकार यांची सुरक्षा आणि व्यवस्था सांभाळणारी मुख्य संस्था कोणती आहे? तर NSG. लक्षात ठेवा मित्रांनो.